ही अवस्था एखाद्या नेत्यावर येतं, याच्यासारखं दुर्दैवी आहे का हो कुठे? तुम्ही सांगा, मोदीजीला ही वेळ यावं लागली कि ये भाई हमारी कुछ काम की नहीं है, मुझे पता है. भाई और बहनों, हमें पता है कि नवनीत जी ने कुछ नहीं किया, मेरे को देख के वोट मारो. एवढे चुत्या मॅप लोक आहेत. मुझे देखकर वोट मारो, असं कसं होणार? काय अवस्था आहे. आणि तरी सुद्धा आमचे गुलामीत असणारे लोक, कार्यकर्ते झेंडा घेऊन उभेच आहे. हो हो, कमळालेच मारतो. 800 रुपये कापसाचे कमी झाले, चालते आम्हाला. फाटला संसार, तुटू दे घर आमचं, मरू दे आमचा बाप, पण मारतो ना कमळाले शिक्के आम्ही. काय लाचारी आली रे देवा. असं वाटते आपणच उडी टाकावं एखाद्या डोहात. केवढी लाचारी आहे. तो राणा बायकोले पाठिंबा देते. आता संजू उभा झाला तर वहिनीनं सांगावं काय, मी येले पाठिंबा देतो. काय वेळ आहे. हिंदुस्थानातलं सगळ्यात चतुर जोडपं जर कुठं असेल तर ते अमरावती जिल्ह्यात आहे. म्हणजे नवऱ्याचा पाठिंबा बायकोले, वा, आणि बायको भाजपमध्ये आणि हे स्वाभिमानमध्ये. थोडस कमी असन साय, हा प्रहारचा झेंडा घेऊन दे तुझ्या पोट्ट्याले, जमून टाक. ते शिल्लक ठेवू नको तू. कुठला स्वाभिमान राजा तुझ्या? पैसा मचमच करत रे तुझा. जे काय आम्ही पाहतोय बेमानीतून कमावलं असन, त्या पैशाची मस्ती आहे का तुम्हाला? आणि तरी सुद्धा भाजपचा कार्यकर्ता आन बान शान के साथ खड़ा है. तू और एक बार मार, मैं और ज्यादा खड़ा रहूंगा. तुषार भारतीच्या घरी जाऊन सच्च्या कार्यकर्त्याला घरी नसताना, त्याचे वडील असताना, चिमुकली पोरगी असताना गाडी फोडून टाकली. तो एकटा बाजीराव सापडला आम्ही, तुषार भारती. बाकी तो हे मराठे झाडू लावून तयार असते. राणाजी आले काय, मार झाडू, मार झाडू. कुठले मराठे साहेब? काय अवस्था आली हो? पालकमंत्र्याले म्हणत होते, पालकमंत्री आहे, जास्त येलू नको, इथून मारत मारत तीन म्हणे तुला मुंबईला. तरी गडी जोर जोऱ्यानं बोलते, हा, हा, हा.
कठीण होतं. कसं होईल या देशाचं? हम नहीं रहते तो फिर क्या होता? अगर भगत सिंह नहीं रहते, छत्रपति ना रहते, बाबा साहब ना रहते, तो देश की व्यवस्था क्या होती? स्वातंत्र्य भारतामध्ये हे दुसऱ्या खऱ्या अर्थानं इंडिया आणि भारताच्या मधातली जे गॅप आहे, त्याचे सैनिक बनण्याचे योग तुमच्या हातात आलेले आहे, तुमच्यामध्ये आलेले आहे. त्या व्यवस्थेच्या उलटा पालट आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. दोन आमदार आमचे आपले आहे, एक खासदार पुन्हा जर प्रहारचा झाला, मित्र, 15 आमदार आम्ही सांगतोय प्रहारचे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग पाहतोय भाव कसे भेटणार नाही. 5 लाख कोटी बजेटमध्ये 20,000 कोटी फक्त आमच्या शेतकरी शेतमजुराला भेटतं. घर पळाले झालं तरी योजना हाती येत नाही. बेरोजगार अभ्यास करून करून रक्त आटवत, पण परीक्षेला गेल्यावर पेपरच फुटून जात. पूर्ण निराशा आती है. जिसके पास पैसा है, उसकी नौकरी हो गई. या देशातलं शिक्षण सुद्धा विषमता निर्माण करणार आहे. ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी तुमच्या आमच्यासाठी शिक्षणाचे दार मोकळे केले, आज व्यवस्था जर पाहिली भाऊ, तर गरीबाच्या पोराचं शिक्षण आता आमदाराच्या पोरासारखं होत नाही. 75व्या वर्षामध्ये झालेला हा मोठा बदल आहे. तुम्ही नीट ऐका का इथे कोणाचं नुकसान होत चाललेलं आहे. स्वातंत्र्य भारतामध्ये सामान्य माणसाच्या आम्ही पाहतोय वाट्याला चांगलं शिक्षण यायला लागलं नाही. इथला एखादा गरीब बीमार पडला तर त्याची व्यवस्था सुद्धा सरकारी हॉस्पिटलमध्ये व्यवस्थित होत नाही. 300 बेडचं हॉस्पिटल आहे अमरावतीचं, 450 बेड, 450 पेशंट आहे. काय बदललंय 75व्या वर्षामध्ये? काय भलं झालं गरीबाचं? 90,000 कोटीचा समृद्धी मार्ग बनला. पुऱ्या जिल्ह्याला आणि आम्ही पुऱ्या महाराष्ट्राला पानंद रस्ते करतो म्हटलं तर 2 ते 3 हजार कोटीच्या वर ते पैसे लागत नाही. समृद्धीचा मार्ग आम्ही पाहतोय एका झटक्यात. ज्या बड़े लोगों की व्यवस्था है, वो चंद मिनट में हो गया. आणि अजूनही शेतकऱ्याला पानंद रस्त्यात पाय तुडवत तुडवत जावं लागतं. या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात तुम्हाला लढायचं आहे.
तुमच्याकडून मोठ्या अपेक्षा आम्हाला आहेत. इथं असणारा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक माणूस ही निवडणूक जिंकून देऊ शकतो. मला माहीत आहे, मी चार वेळा निवडून आलो, चार वेळा. पक्षाचा पाठिंबा नाही, पैशाची व्यवस्था नाही, निळे हिरवे पिवळे झेंडे लावले नाही, नेता नाही, अभिनेता नाही, होते तर तुमच्यासारखे इमानदार लोक होते आणि म्हणून बच्चू कडू चार वेळा निवडून आलेला आहे. मित्र, एक कार्यकर्ता, सच्चा कार्यकर्ता दिनेश बुब, 35 वर्ष शिवसेना.
महात्मा ज्योतिराव फुले, कर्मयोगी गाडगे महाराजांनी समाज सुधारणेचं केलेलं आहे. त्याच धर्तीचं कार्य बच्चूभाऊंनी बहिरमच्या जत्रेतील तमाशाचे फड बंद करून, एका कुप्रथेला बंद करून एका मोठ्या समाज सुधारणेचं काम केले. हे कार्य साधं काम नाही आहे. असंख्य शेतकरी कुटुंबाचं, असंख्य शेतकऱ्यांच्या घामाचे पैसे त्या जत्रेमध्ये बर्बाद व्हायचे. असंख्य कर्त्या पुरुषांना असाध्य रोगाची रांगण व्हायची आणि ते झाल्यानंतर कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त व्हायचे. लोकांचा विरोध पत्करून प्रसंगी एकमेकांना अमोरासमोर जाऊन हात घाईवर विषय आले, परंतु बच्चू भाऊ आपल्या जो निर्धार केला त्याच्यापासून परावृत्त झाले नसून सबंध बहिरमची जत्रा आज पवित्र आणि निष्कलंक करून दाखवण्याचं महान कार्य बच्चू भाऊंनी केलं. आता बच्चू भाऊवर दुसरी जबाबदारी आहे. अमरावती शहरामध्ये जे विद्यार्थी आपल्या ग्रामीण भागातून जातात त्यांच्यासमोर भयंकर संकट वाढून ठेवलेलं आहे. अमरावती शहरामध्ये सामान्य लोकांसाठी, सामान्य विद्यार्थ्यांसाठी चिंतेची बाब अशी आहे की पाच पाच सहा सहा पब, म्हणजे दारू सोबत डिस्कोची व्यवस्था, डीजेची व्यवस्था, सामान्य कुटुंबाची लोक बर्बाद होत आहेत आणि त्यांना राजाश्रय कोणाचा असेल तर अत्यंत जबाबदारीने बोलतो, विद्यमान जे खासदार आमदार आहे त्यांच्या त्यांच्या कुटुंबियांचा त्याला पाठबळ आहे. बच्चूभाऊ, ज्याप्रमाणे बहिरमच्या जत्रेतील कुप्रथा आपण बंद केल्या, निश्चितपणे आपल्या पुढाकाराने जो लोकसभेची उमेदवारी आम्हाला देण्यात आलेली आहे, आम्ही सुद्धा शक्ती मिळाल्याबरोबर त्या कुप्रथांना बंद पाडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. इतकं अभिवचन राष्ट्रसंतांच्या भूमीमध्ये देऊन थांबतो. येत्या 26 तारखेला 9 नंबरचं बटन, शिट्टी ही निशाणी आपण सदैव स्मरणात ठेवावं. 24 तारखेला.